नमस्कार, Bhagyashesh warta डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातून शिवशंकर यात्रा कंपनी अर्धापूर, जिल्हा नांदेड यांच्या मार्फत दोन धाम यात्रा पंढरपूर, गोकर्णा, मदुराई, कन्याकुमारी, रामेश्वर, बालाजी, जगन्नाथ, गंगासागर, काशी, अयोध्या, प्रयागराज, उज्जैन या ठिकाणी या सर्व देवस्थानांना शिवशंकर यात्रा कंपनीकडून सर्व अर्धापूर शहर व तालुक्यातील भक्तगण जात आहेत. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून या सर्वांना Bhagyashesh warta डिजिटल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना पुढील प्रवासास खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी पूजा करून ही गाडी निघत आहे. आपणही आमच्या माध्यमातून सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा द्याव्यात. यावेळेस गावातील, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव या सर्वांकडून या भक्तगणांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व मंडळी. या ठिकाणी शुभेच्छा देते वेळेस या यात्रेचं आयोजन, प्रवासाचं आयोजन व्यंकटेश माटे यांनी केलेले आहे, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात येत आहे या ठिकाणी. लक्ष्मण राऊत यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
तर्फे आमचे दाजी चांदू माटे यांनी दोन धाम यात्रा काढलेली आहे. याच्यामध्ये गोकर्णा, पंढरपूर, बालाजी, काशी, अयोध्या, रामेश्वर, जगन्नाथपुरी ही अशी एक महिन्याचा प्रवास आहे. याच्यामध्ये सर्व भावी भक्तांना यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा.
आज अर्धापूर शहरातून दोन धाम यात्रेसाठी निघालेल्या सर्व यात्रेकरूंना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आमचे अण्णा चांदू माटे यांनी ही यात्रा काढलेली आहे. मी या एक महिन्याच्या यात्रेकरूंना शुभेच्छा देतो. तसेच त्यांना असं हे करतो की आपण सुरक्षित जावं, सुरक्षित सगळ्यांचा प्रवास व्हावा, आनंदात आपण यात्रा करावी, हेच आमच्या अर्धापूर शहरातर्फे सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण एक महिन्याच्या या प्रवासामध्ये खूप आनंदी राहून, वातावरणात राहून आमच्यातर्फे सुद्धा आपण देवदर्शन करावं, एवढं या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शहरातर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. हर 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 रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। जय श्री राम। जय श्री राम।
सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण आज शिवशंकर ट्रॅव्हल्स तर्फे, आज ही यात्रा कंपनीतर्फे आज आम्ही सहलीला जात आहोत, या प्रवासाला जात आहोत आणि या प्रवासाला जाण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहून सर्वांना शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी एक प्रवासी म्हणून आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.